चिंपाटो, तू काय बोलली, रडणार नाही ना? आणि का रडलीस का?
मम्मी, माऊ. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर तुम्ही बघताय, हे बघा, आम्ही चौघ जण चाललोय गाडीवरती बसून, टू व्हीलरवरती बसलोय. का तर आम्ही चाललोय भुईंजच्या बाजाराला, मसाला करायचा आहे. मम्मीकडे आले तर मस्तपैकी मसाला करून घेतो आम्ही. आणि समोरचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतोय. कसं वाटतंय गावाला, एकदम थंड थंड. बघितली झाडं झुडपं, एकदम छान वाटतं. रोड बघा, छानपैकी बनवलेला आहे. शेती पण भरपूर आहे बघा. कालच पाऊस पडला, एवढा पाऊस पडला, विजा चमकून एकदम धडाधड. चांगला दररोज पाऊस पडतो आल्यापासून, काय वाटत नाही. आता थंड आभाळ आले तर थंड वातावरण झाले. तर चाललोय आता भुईंजच्या बाजारात आणि हे जाणार आहे घरी पिंपोटला, जरा काम आहे म्हणून आम्हाला सोडवायला आले. चला भेटूया बाजारात. गावाला कसं मस्त वाटतं. आजूबाजूला शेती शेती, पाऊस येण्यापासून.
मध्ये आलेलो तेव्हा, लॉकडाऊनमध्ये आलेलो, दुसऱ्या दिवशी इथे येऊन थांबलेलो आम्ही. पोरांना घेऊन आलेलो मी, नाही का, आता मयाला याला त्याला शिव. थोडा वेळ आता आलंच.
हे बघा, आंबे कसे तोडतात.
आंबे उतरवायचं.
आता पोरं वर चढले झाडावर. ते काय झाड पडलंय का काय?
हो.
गावच्या ठिकाणी बिल्डिंग बनवली, चांगलं आहे. आणि या साईडला बिल्डिंग आणि या साईडला
त्या साईडला बनवायचं.
आता आम्ही उतरलो आणि हे चालले पेट्रोल भरायला भुईंजला. भुईंजमध्येच आलोय आम्ही आता. तर चालेल, चल मग पेट्रोल भरून या गाडीत. आम्ही आहे इथे थांबलोय.
इथे थांबतोय आम्ही.
आम्ही थांबतो इथे. जावं. ते बघा, बाजारात आलोय आणि मार्केट लागलेलं आहे. सकाळचा मार्केट रोज लागतो ना मम्मी? हा का मंगळवार आहे म्हणून लागला? हप्त्यातून एकदा.
लय लांबपर्यंत मार्केट वाटतं. किती मार्केट आहे मम्मी. पहिले काका आहेत, हे नेहमीचे ओळखीचे आहेत मम्मीच्या. मम्मी इथं बसले, विचारते त्यांना कुठं सौदा करू, काय करू. ते म्हणतात सांगा आम्हाला कुठं करायचं ते. 20 रुपये पाव गवारी, 50चा अर्धा किलो फ्लावर. मुंबईसारखंच महाग आता इथं पण.
व्हिडिओ करते ती तुमचा.
हे भाऊ मम्मीला इथं घेऊन आले सौदा घ्यायला. मिरच्या घ्यायचेत.
बेडगी पण पाहिजे, ती ही वाली एक घ्यायची आणि लवंगी, अशा तीन घ्यायच्या, तीन प्रकार.
हे बघा, हे दादा सांगतायत मम्मीला.
लावू नको नुसतं माझ्याकडे.
मिरच्या भरायचं काम चाललंय.
तुम्ही कुठे राहता? शिंदवली.
ही दुसरी मिरची भरतोय. ही कुठली मिरची काय? या मिरचीचं नाव काय?
ती गुंटूर, एक लवंगी, एक बेडगी.
लवंगी, गंटू आणि बेडकी मिरची
थांब, त्याला येऊ दे कुरबाय.
वजन करायला आणले. मिरची 1 किलो आणि कलर चांगला आहे चटणीला.
हे वरती कट येतो का नाही रश्याला?
हा
ते हे नाही येतो.
बघा, ओरिजिनल हिंग आहे. चटणीसाठी खास त्यांनी दिलाय आमच्यासाठी.
आम्हाला नका व्हिडिओ टाकू लई.
तुम्हाला तर दाखवलं पाहिजे.
व्हिडिओ म्हणतं की आपल्याला जुनं पुराणं.
मला दिलंय खायला. तंबाखू बघा किती गोण्या भरून आहेत. आणि तिथं कडधान्य, डाळी सगळं काही.
मोठे मोठे कांदे द्या मला चटणीला.
पाव पाव किलोचे, अर्धा अर्धा किलोचे लावले त्यांनी.
एवढं बाद झालं
तरी चालेल.
जास्त होईल.
वास छान आहे.
नाही पण नुसतं हिंगाचा वास येईल ना मग.
एवढं बिल झालंय 3545.
तरी यंदा मिरच्या कमी येत नाही तर साडे.
इथं लसूण घ्यायला आलो आहे आम्ही. आम्ही आता इथं लसूण घ्यायला आलो. 50ला 1.5 किलो बटाटे मम्मी घेते. इथून आता 2 किलो आम्ही लसूण घेतलाय. इथं सगळं वाटाणा आहे, डाळ आहे, चवळी आहे, सगळं आहे. हे लावतायत म्हणजे ऊन लागतंय म्हणून, पाऊस पडणार आहे म्हणून प्लास्टिक लावलंय वरती. बघा सगळ्यांनी असंच लावलंय. पावसा पाण्याचं उन्हाचं तेवढीच सावली पडते बघा. दादाला तर मम्मी मिरच्याचं पोतं घेऊन आले तिथून.
गवारी नको मला.
मम्मी दमली, एवढ्यातच दमली.
मी काम करून करून
आम्ही इथून घेतले भाजी. हे बघा, इथे सर्व घेऊन ठेवले, बसलोय, सावलीला बसलोय. ह्या भाऊनी बघा काकडी दिली खायला, ती खाते. मम्मी इथं सामान घ्यायला आले आणि हे भाऊ बघा स्वतःला सरबत हे केलं आणि मम्मीला पण केलं. गावची माणसं असेच सगळ्यांना शेअर करतात. म्हणजे गरमीचा विचार, म्हणजे गरम आहे पडतंय, गरमी वाढली म्हणून त्यांनी पण घेतले आणि मम्मीला पण दिले प्यायला. असं असतं गावचं माणसं, समजून घेतात. याच्या पुढे आलोय आम्ही आणि बघा खाऊची गल्ली, सगळं भेटतं इथं खाऊ.
चणे.
चणे 30 रुपये.
किती बरी आहेत ना चणे? चणे बरी वाटत.
मम्मी घेते चणे. हे बघा.
अजून काय घेऊ गं पोरांना खायला?
वेफर्स, केळाचे चिप्स तिखटवाले इथे आणि उपवासाचं चिक्क्या, कुरमुरे, पापड्या इथं बघा.
कुठे आहे? कुठले काय ते?
बटाटा.
नाही, खास नाही वाटत मला. तिखट.
मम्मीने इथे बघा चणे, शेंगदाणे, मावासाठी चॉकलेट आणि वेफरचं पॅकेट घेतलंय. पडतोय मार्केटमधून सगळीकडं.
कस्तुरी मेथीचं पाकिट.
कसलं?
कस्तुरी मेथीचं पाकिट.
कुठे आहे?
ते काय ती हिरवं.
हा, आता निघालोय बाहेर. मम्मी इथं घेते सांडगं, घरी बनवले सांडगेत. हे बघा सांडगेत आणि मसाले बघा इथं. हे सगळे यांनी घरी बनवलेले आहेत वाटतं. सांबार मसाला सगळे घेतलाय.
हे घेतलेस तू? कितीला ते घेतलेस का तू?
ते बघ तिथं ठेवलंय.
कुठे? हो का?
अंडा कढी मसाला, फिश मसाला, फिश करी मसाला, कोल्हापुरी मसाला,
आणि कितीला?
गोडा मसाला, काळा मसाला, मसालेच मसाले. आणि हे सगळे सत्य घरात बनवतात त्यांच्या. मम्मीने घेतले सांडगं आणि आता इथे कानातले घेतले चौघींना. कानातले घेतलेत आम्ही. 10ची 3 आहेत, ही 10ची 4 आहेत, ही 10ची 5 आहेत आणि ती 10ची 6 आहेत. लिमन बरोबर मोठी साईज, त्याच्यापेक्षा मीडियम, छोटी आणि अजून छोटी पिकलेली 6 आहेत.
हे घ्या. तीन घेतले बघा हातात.
मम्मीने घेतले 10चे 3 लिंबू. दिसती का मम्मी माझी? दिसते. ह्या बघा, ह्या इथं आजी आहेत, त्यांच्याकडे जाळे आहेत, 10 रुपयाला एक, ते घेते. हे छोटंसं सामान आहे म्हणजे. हा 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 एवढं सामान आहे. तर आम्ही घेतो. मम्मीला घ्यायचे पक्कड तिला ह्या घरात.
बारकी आहे ना ग.
सगळं इथं पाहिजे ते आपण घेऊ शकतो. आम्ही घेतले जाळ्या, कप पण बघा.
आणि हे कसं आहे?
ती पण 10ला आहे. माझं घे मम्मी. 10ला गाळणी.
गावची आठवण.
गावची आठवण आहे काय म्हणून, अजून काय नाही. आजीकडनं घेतलंय तेवढं सामान आम्ही. 100 रुपयाचं सामान घेतलंय आणि मम्मीने पण घेतलंय 50-100 रुपयाचं सामान. इथं एवढं आम्ही थैल्या घेऊन चाललोय खरेदी करून. हे दादा माझ्या मोबाईल आता हे करतायत. कपड्याचं मार्केट बघा. आणि मम्मी इथं डोक्यावरती घेऊन उभी आहे मिरच्या. विचार इथं, विचार. इथं लहान पोरांचे कपडे भेटतात. मग गोल्याला काय टोपडं भेटना झालं. तर मुलींचे टी शर्ट भेटतात. तर एवढ्या दुकानातून आम्ही विचारलं, एवढ्या ह्या दुकानात विचारलं स्टॉलमध्ये, तर कुठेच भेटलं नाही. आता हे बोलत आहे, बघूया आहेत का नाही ते. गोल्याच्या डोक्यात बसलं पाहिजे आम्हाला बस, बाकी काय नाही. आहेत बघूया मोठे मोठे. उतर खाली मम्मी.
नाही खाली बसायचं. हे घेऊन काय घ्यायचं?
मोठे टोपडे नाही भेटले. तेच मोठा येतो, त्याचं डोकं मोठं आहे. तो हिरवा हा तो बघ.
आणि ह्याने गरम होणार त्याला.
छोटे आहेत, नाही बसणार त्याला, म्हणून चाललो घरी आता परत आम्ही.
पिशवी घे.
आम्ही आता ब्रिज खाली उभं राहिले, मी उभी राहिले, मम्मी बसले सामान घेऊन. गाडीची वाट बघतोय आम्ही. बाळू मामा येणार आहेत, गावातले आहेत ड्रायव्हर काका, ते येणार आहेत आणि घेऊन जाणार आहेत आम्हाला. आम्ही सामान गाडीत ठेवले आणि इथे उसाचा रस प्यायला आलोय मम्मी आणि मी. उसाचा रस पिते आता. आज जास्त ऊन नाही, आभाळ आहे, पण तरी पण घशाला कोरड पडली आणि प्यावंसं वाटतं. गावचा उसाचा रस चांगला आहे मम्मी बोलते, म्हणून पितोय आता.
रुपाली उसाचा रस पित आहे, खूप छान दिसते. ठीक आहे.
आता गाडीत बसलोय आम्ही, सामान ठेवले तिथे. मम्मी पण बसले. कसं वाटतंय? सुंदर हिरवगार.
मग अशी जावयाने आणून सोडलं आम्हाला स्कूटीवरती.
आम्ही घरी आलो आणि आमचं जेवण खाणं झालेलं आहे. जेवण खाऊन झाल्यानंतर मम्मी बोलते मिरच्या सोलायला ये. हे बघा मिरच्या इथं वाळत टाकल्यात तिने आणि आत्याने ती तिथं बसले आणि आता मला म्हणते तू पण चल म्हणून, पटकन होईल मसाला, कारण की उद्या लगेच कुटायचं आहे. त्यासाठी आता मी बघा पिशव्या घेऊन आले मिरची नीट करायला. तिखट लागली वेगळी तर हाताला काय रे मया पोराला घ्यायचं आम्हाला गोल्याला. मम्मीचं काय, मम्मीचं जमते हाय तुझी ना नाही. बसू का पोत्यावर?
बसा की, बसा बसा.
बघा ही माझी आत्या पण मदत करते मम्मीला मिरची सोलायचं काम.
या गावाला बरं वाटतं मोकळ्या रानात बसायला.
खरंच मोकळ्या रानात बसलोय आम्ही. बघा ना, बघताय तुम्ही लांबपर्यंत, आम्ही मोकळ्या रानापर्यंत बसलोय बघा. आणि समोर घर आहे. कुठं का गेलं आपलं घर? अरे इथं कुठं, इथं कुठं, इथं कुठं, इथं कुठं, कुठलं हे आपलं घर आहे? हा हे बघा, हा, हे झाडमध्ये आहे ना. कुठे गेला? हा हा हे झाड आहे ना, ह्या झाडाच्या इथं आमचं घर आहे समोर. असं दिसलं नाही मग पण मयंक बघा कसं उड्या मारत चाललाय.
बघा मयंक, बघा गेला. मयंक गेला घरी. इथे मी मम्मी आणि आत्यासोबत मिरची सोलायला बसले. त्या दोघींनी हातात काय नाही घातले, पण मी हातात पिशव्या घातलेत. तिखट लागेल मग, कारण की गोला पण आहे ना घरी, त्याला पण घ्यावं लागतं, म्हणून हातात पिशव्या घालून मिरच्या सोलतोय आम्ही. चिऊ आणि मयंक बघा इथं खेळतात आणि हे बघा.
Hello guys, welcome, happy to end.
<laughs> इथं का झाडी कशी आहे. भारी वाटते.
गाईज, इथं काहीच नाही. आधी इथं पूर्ण फ्लॅट होतं, तुम्हाला माहित नाही. इथं पण पूर्ण फ्लॅट होतं. आणि हे आता येडी लोक इथं बसलेत.
<laughs> काम करणारी माणसं बसले तर असं नको बोलू, आई मारल.
बोलत बसलेत ते कुठून.
आणि हे कोण साफ करते मिरच्या?
तू नाही.
तर बघा किती छान व्ह्यू आहे हा. हे पण आले पिंपड्यावरून. आता दुसरा घेतलाय टप करायला. एक टप झाला करून, आता दुसरा टप.
आता अशा प्रकारे.
आणि प्रकाश दिसतोय.
तो तिथं, तो तिथं लांब का काय?
थैसर आमचा प्रकाश भाऊ येत आहे. येतोय का कुठेतरी जातोय? जातोय.
Bye bye.
गाडी घेऊन कुठेतरी चाललाय तू. अच्छा, चार्जर निकालत है तुम? निकालो, निकालो.
Going on the charge.
आता आम्ही मिरच्या साफ करून चाललोय. 6 वाजले बघा, 1.5 तास लागला साफ करायला, बसायला, बोलायला. नदीला जायचं होतं पण कॅन्सल झालं. आता उद्या सकाळी जायचं आहे. तर बघा, आज दिवसाभराच्या घडामोडी बघितला, सॉरी, आज दिवसभर तुम्ही बघितला, भुईंचा बाजार बघितला, मिरच्या आणल्या, मसाला केला. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. आहे ना आत्या? ही काय <laughs> माझी आत्या झोप मोड करून. हो बाई, सगळ्यात मेन गोष्ट काय आहे ना, माझी आत्या बघावं त्या झोपत असते आणि आता झोपली आहे बिचारी. सारखी झोपत असते. तिची लय मोलाची मदत झाली आम्हाला बाबा. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.